ABK news 24, आवाज जनतेचा.
गेल्या दीपावली आणि 2024च्या विधानसभा निवडणुकांपासून निराधार वयोवृद्ध आणि महिला मंडळींना महाराष्ट्र शासनाच्या संजय गांधी योजना विभागाचे निराधारांना मिळणारे 1500 रुपये अनुदान आणि न मिळाल्यानं त्यांची उपासमार होत असल्यानं निराधारांच्या रकमेसाठी संबंधित बँक आणि तहसील कार्यालयात पायपीट सुरू आहे. याबाबत आम्ही तहसील कार्यालयाकडे चौकशी केली असता त्यांनी सांगितले की आधी अनुदानाची रक्कम याच कार्यालयामार्फत दिली जात होती, परंतु आता शासनानं पूर्वीचे नियम बदलवून लाभार्थ्यांच्या खात्यात थेट हस्तांतरण योजनेत म्हणजेच डीबीटीने मंत्रालयातून पाठवली जाते. त्यासाठी आता संबंधित तहसील कार्यालयामार्फत दरमहा शासनाला लाभार्थींची संपूर्ण यादी पाठवली जाते. या यादीप्रमाणे मंत्रालयामधून लाभार्थ्यांच्या बँक खात्यात थेट अनुदान प्रणालीनं अनुदानाची रक्कम पाठवली जाते. म्हणून प्रत्येक लाभार्थ्याच्या खात्याला आधार कार्ड आणि मोबाईल संलग्न असणं अत्यावश्यक आहे. तरी प्रत्येक निराधारांनी जवळच्या आधार केंद्रावरून आपले आधार कार्डला बँकेचे खाते आणि मोबाईल क्रमांक अपडेट करून घेतला पाहिजे. अद्याप पावतो बऱ्याच लाभार्थ्यांनी आधार कार्ड अपडेट करून न आणल्यामुळे शासनाकडून मंत्रालयामार्फत त्यांच्या खात्यात थेट रक्कम वळती करण्याला अडचण येत असल्याचं कारण पुढे करण्यात आलंय. वाशिम जिल्हा प्रतिनिधी वैशाली चौरे.
आपल्या परिसरातील बातम्या आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या ABK news 24 चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.